जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातून या क्षणाची एक अत्यंत मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. राज्याचे माजी मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांच्यावर सावदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका पोलीस अधिकाऱ्याला शिवीगाळ करणे आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी ही फिर्याद दिली आहे. अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी तासखेडा येथील गौण खनिज चोरीच्या प्रकरणावरून आमदार खडसे प्रचंड संतप्त झाले होते. त्यांनी पोलीस स्टेशनच्या गेटवरच विशाल पाटील यांना बोलावून घेतले आणि सर्वांसमोर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तुम्ही कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत का? तसेच तुम्ही गू खाल्ला आहेत का? अशा शब्दात त्यांनी पोलिसांचा अपमान केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. इतकंच नाही तर येणाऱ्या अधिवेशनात तुला बघून घेतो आणि अँटी करप्शनचा ट्रॅप लावतो अशी धमकीही खडसेंनी दिल्याचा आरोप विशाल पाटील यांनी केला आहे. यावेळी पोलीस स्टेशनच्या आवारात नागरिक आणि इतर कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेमुळे संपूर्ण पोलीस दलात आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पाहुयात एकनाथ खडसे या प्रकरणावर काय म्हणाले.
जवळजवळ अडीच महिन्यापूर्वी सावदा परिसरामधील एक चाळीस पन्नास हजार ब्रॉस मुरुम चोरी झाल्याची तक्रार एका व्यक्तीने केली. त्याने त्याच्या संदर्भात सारे पुरावे दिले. जे सी बीचा फोटो दाखवला, ट्रॅक्टर दाखवला, तो माणूस आहे, ऑडिओ दिला, व्हिडिओ दिला. हे सगळं करत असताना पी एस आयने त्या संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही, हा रेव्हेन्यूचा भाग आहे. मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या पी आयची जीवावर आली. मग हा त्याने तरीही रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून घेतलीच नाही तक्रार, तर म्हणे इरिगेशनची पाहिजे. मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी इरिगेशनकडून फक्त अर्ज घेतला, टाळाटाळ केली एफ आय आर करण्यामध्ये. मग एफ आय आर केला. एफ आय आर केल्यानंतर आज अडीच महिने झाले, त्याची चौकशीने पुरावे दिल्यानंतरही. आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा अडीच तीन महिने झाले या संदर्भामध्ये शासनाच्या मुरुमाची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते, तो काही हजार पंधराशे ब्रॉस नाही आहे, चाळीस पन्नास हजार ब्रॉस आहे. पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणे की मी चौकशी करतो आहे. आणि मग मी त्यांना सांगितलं अडीच महिने कशी काय चौकशी होते आहे? तो म्हणे मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल, मला काय बंधन आहे का तुमचं? म्हणजे त्याच्यामध्ये त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटवाल्यांनी पैसे खाल्ले. मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले, तू गु खाल्ला?
कशासाठी? तुला काम दिलं आहे ना सगळं. मग नंतर मी लगेचच दोन मिनिटामध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझा चुकीचा शब्द गेला, मी तुझी माफी मागतो असे त्याला सांगितलं. आणि त्याबाबत त्याला सांगितले सगळे दोन नंबरचे धंदे आहे, पत्त्याचे क्लब आहे, सट्ट्याचे क्लब आहे, दारूचे अड्डे आहे, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये. तर आता शेवटचा शब्द आहे की तुमचे हप्ते बिप्ते घेतात तर ते हप्ते हप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल. आता ह्यांनी टाळाटाळ केली, गुन्हा दाखल केला करू द्या, गुन्हा दाखल केला त्याचं काही हे नाही, लढायचं कायदेशीर. पण आता यांनी इतके दिवस हा गुन गुन्ह्याचा तपास केला नाही, पण गुन्हाचा एफ आय आर घेण्यात टाळाटाळ केली, म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण, डी जी आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे. पोलीस प्राधिकरणाला पुराव्यानिशी दाखवणार आहे की यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला आणि जाणीवपूर्वक केला आहे. आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना आवाहन करणार आहे की कोण्या कोण्या ठिकाणी पोलिसांचे दारू आपले दारूचे अड्डे आहे, मटक्याचे अड्डे आहे, ते मला कळवा. म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो दाखवेल.